मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी महत्त्वाची असणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण टेट एक्झाम म्हणतो, तर tait exam 2025साठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक बनण्यासाठी, शिक्षक भरतीसाठी फार महत्त्वाची अशी परीक्षा आहे. तर यासाठी जे काही वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि याचे ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आजपासून. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याचं संपूर्ण वेळापत्रक, यासाठी लागणारे कागदपत्र आणि कोण हे एक्झाम देऊ शकते याबद्दलची संपूर्ण माहिती जाहिरातीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात SAMARTH ONLINE YouTube channel.
Maharashtra राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 याचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेबसाईट दिलेली आहे. त्यानंतर कालावधी 26 एप्रिल म्हणजे आजपासून ते 10 मे 2025पर्यंत आणि याच कालावधीमध्ये तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. त्यानंतर प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस आधी येतील वेबसाईटवरती आणि ऑनलाईन परीक्षा 24 मे ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीनुसार जी काही परीक्षा आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि या दिलेल्या जी काही मुदतीमध्ये दिलेल्या तारखेमध्ये परीक्षा होणार आहे सेंटरवरती. यासाठी तुम्हाला सेंटरसुद्धा सिलेक्शन करायचं आहे आणि 18-19च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादीसुद्धा MSE Pune पुणेच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर हे अशा पद्धतीचं वेळापत्रक आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन आजपासून करायचं आहे. वेबसाईटसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे खाली माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. तसेच आता उपलब्ध पदसंख्या जी आहे ते इथे वेबसाईटवरती पवित्र पोर्टलच्या visible to all teacher recruitment या संगणकीय प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परीक्षेचे माध्यम व अभ्यासक्रम काय असणार आहे तर ते सुद्धा या ठिकाणी सविस्तर माहिती तुम्ही इथे वाचू शकता. द्विभाषिक प्रश्न, सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. यामध्ये मराठी, इंग्रजी, उर्दू भाषिक क्षमता अशा पद्धतीचं इथे जे आहे ते परीक्षेचं माध्यम व अभ्यासक्रम संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. सविस्तर माहितीसुद्धा तुम्ही स्वतः वाचू शकता. अभ्यासक्रममध्ये अभियोग्यता 60%, बुद्धिमत्ता 40%, एकूण 120 गुण, अभियोग्यतेचे बुद्धिमत्तेचे 80 गुण असे 200 गुणाचा एकूण पेपर असणार आहे आणि 200 प्रश्न असणार आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता याच्यामध्ये जे आहे ते कशा पद्धतीने असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी म्हणजे दिव्यांग आरक्षण असेल किंवा मग SEBC आरक्षण असेल, अशा पद्धतीचं अनाथ आरक्षण असेल, या संदर्भात माजी सैनिक, एक्स सर्व्हिसमॅन असं पाहू शकता. पात्रतामध्ये भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे, 18 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि जे काही शासन निर्णय निघालेले आहे वेळोवेळी त्यानुसार इलिजिबल असणं गरजेचं आहे. आणि शैक्षणिक पात्रतामध्ये ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन आहे ते ग्रॅज्युएशन आणि व्यावसायिक क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला एकतर या ठिकाणी डिप्लोमा इन एज्युकेशन लागेल किंवा बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजे बॅचलरची डिग्री लागेल. दोन तुम्हाला इथे डिग्री लागणार आहे. म्हणजे दोन शिक्षण म्हणजे एक या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये ग्रॅज्युएशन आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला डिप्लोमा इन एज्युकेशन किंवा बॅचलर ऑफ एज्युकेशनची डिग्री हे तुम्हाला लागणार आहे. PG असेल तरी तुम्हाला इथे चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे हे लागणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीची असणार आहे, निवड प्रक्रिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, परीक्षेत मिळालेले गुण व सर्व प्रकारच्या शाळांमधील गुण यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक दिलेली आहे. या लिंकवरती IBPSची खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरत असताना तुम्हाला आधार कार्डवर जसं नाव आहे तसं नाव, त्या नावाप्रमाणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ID proof जेव्हा लागेल एक्झामच्या वेळेस तेव्हा ते नाव मॅच झालं पाहिजे. उमेदवारांना त्याचा मोबाईल नंबरसुद्धा इथे नमूद करणं गरजेचं आहे. ईमेल IDसुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्काचा भरणासुद्धा तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे आणि डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. स्कॅन केलेला पासपोर्ट साईज फोटो, ते साईज देण्यात आलेले 4.5 सेंटीमीटर ते 3.5 सेंटीमीटर फोटो अपलोड करायचा आहे. व्हाईट बॅकग्राऊंडचा शक्यतो अपलोड करा. 200 गुणिला 300 पिक्सल आणि फाईल साईज 20 ते 50 KBपर्यंत अपलोड करायचा आहे. नंतर सिग्नेचर आहे, तुम्हाला सिग्नेचरसुद्धा 10 ते 20 KBपर्यंत करायची आहे आणि सिग्नेचर पांढऱ्या कागदावरती काळ्या शाईने ब्लॅक पेनने करायची आहे. तिसरा आहे डाव्या हाताचा अंगठ्याची निशाणी म्हणजे लेफ्ट थंब इम्प्रेशन. यामध्ये हे करत असताना तुम्हाला डाव्या हाताचा अंगठा जे आहे तुम्हाला स्कॅन म्हणजे यामध्ये इंक तुम्हाला घ्यायचा आहे, निळ्या शाईमध्ये तुम्हाला उमटवायचा आहे पांढऱ्या कागदावरती आणि ते अपलोड करायचं आहे. साईजसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि सेल्फ डिक्लेरेशन 50 ते 100 KBमध्ये अपलोड करायचं आहे. हे जे आहे ते तुम्हाला निळ्या किंवा ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकने तुम्ही करू शकता. यामध्ये फॉर्मॅट दिलेला आहे आय, त्यानंतर तुमचं नाव येणार आहे. Hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required. अशा पद्धतीचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला लिहून अपलोड करावं लागेल. परीक्षेचं शुल्क पाहू शकता 950 रुपये जे ओपनसाठी, बाकीच्यांसाठी 850 दिव्यांग उमेदवार असेल किंवा मग मागासवर्गीय असेल तर नॉन रिफंडेबल असणार आहे अशा पद्धतीचं. त्यानंतर जिल्हा तुम्हाला परीक्षा केंद्र निवडायचे आहे. एकूण 3 सेंटर तुम्हाला फॉर्म भरताना सिलेक्ट करायचे आहे, जवळचे तुम्ही सिलेक्ट करू शकता. ॲडमिट कार्ड तुम्हाला याच वेबसाईटवरती msepune.in या वेबसाईटवरती उपलब्ध होऊन जाईल परीक्षेच्या 7 दिवस अगोदर. आणि परीक्षेच्या वेळेस काही सूचना आहे, यामध्ये तुम्हाला कोणत्या वस्तू नेता येणार, कोणत्या नेता येणार नाही याबद्दलची माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. ही माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही जाहिरात आहे. आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. फॉर्मची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि स्टेप बाय स्टेप फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही नोटिफिकेशन होती tait 2025 exam संदर्भात. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील शिक्षक भरतीची तयारी करणारे त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.